काँग्रेसपेक्षा राष्ट्रवादी बीडमध्ये खूप वेगाने वाढली.
तुम्हाला वाटतंय की या सगळ्या प्रकरणामध्ये dhananjay mundeंचा राजीनामा होईल?
walmik karad यांचा या हत्येशी संबंध आहे असं ठोस पुरावा जर SITला मिळाला तर मग मात्र मुंडेंची अडचण वाढू शकते. मग मुंडेंचं राजकीय भवितव्य थोडंसं दोलायमान होऊ शकतं.
वाढू शकते.
जर बीडमध्ये राजकीय संधी निर्माण झाली असेल तर ती संधी कोण घेणार? तर पहिला हक्क हा भाजपचा येतो. भाजपासाठी beed जिल्हा परत मिळवणं काही अवघड नाही. मला वाटतं भाजपा पक्ष म्हणून या ठिकाणी एक वेगळी भूमिका घेतोय, सरकार म्हणून वेगळी आहे की जी आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घेत आहेत, पण पक्ष म्हणून बहुधा मला वेगळी भूमिका दिसते आहे.
बर,
अन्यथा सुरेश धस एवढं बोलू शकले नसते.
बरोबर.
महाराष्ट्रामध्ये जेवढ्या कॉन्ट्रोवर्सी झाल्या अलीकडच्या काळामध्ये, प्रत्येकावर कारवाई करत असताना त्याच्या पाठीराख्यांचाच विचार जास्त होतो की याच्या पाठीशी कोण आहे, किती मोठी वोट बँक आहे, हा कुणाला रिप्रेझेंट करतो, यांच्यावर कारवाई केल्यामुळे नेमका त्याचा परिणाम, राजकीय परिणाम काय होऊ शकतो, हे नेहमी विचारात घेतलं जातं.
बीडमधल्या सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आता एक महिना झालेला आहे आणि गेल्या एक महिनाभरापासून हे सगळं प्रकरण माध्यमांमध्ये चर्चेत आहे. खरं तर विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला, इतकं प्रचंड बहुमताचं सरकार आलंय, विरोधक सुद्धा थोडेसे निराश झालेले होते आणि आता माध्यमांसाठी सुद्धा काही उरलेलं आहे की नाही असं वाटत असताना आणि माध्यमांच्या स्वातंत्र्याबद्दल शंका निर्माण घेतल्या जात असताना हे प्रकरण मात्र माध्यमांनी खूप लावून धरलेलं आहे. आणि मला तर आठवत नाहीये की इतका सलग काळ 30 दिवस महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये केवळ एका आणि एका प्रकरणाची चर्चा इतक्या जोरामध्ये होतीये. आता ज्या व्यक्तीचा खून झाला, सरपंच संतोष देशमुख यांचा, ते भाजपचे बूथ प्रमुख पण राहिलेले होते. जे लोक या सगळ्या प्रकरणामध्ये बोलतायत त्याच्यामध्ये भाजपचे सुरेश धस यांचं सुद्धा नाव आहे आणि वेगवेगळ्या अँगलनं चर्चा पण बरीच होती की नेमकं या सगळ्या प्रकरणामध्ये एक लार्जर गोल जो आहे तो नेमका काय आहे, म्हणजे हे प्रकरण इतकं तापू दिलं जातंय का, नेमकं काय या सगळ्या पाठीमागचं राजकारण आहे, अनेकांना हा प्रश्न पडलेला आहे. आणि म्हणजे ठीक आहे की हत्या आहे, हत्येची सगळी उत्तरं मिळणं आवश्यक आहे, त्याच्यामध्ये कुठलंही राजकारण नको, हे जरी बरोबर असलं तरी जे घडतंय त्याच्या पाठीमागं एक राजकारणाची किनार निश्चितच आहे आणि ती नेमकी काय आहे हे बऱ्याच लोकांना कळत नाही, कारण dhananjay munde आणि देवेंद्र फडणवीस यांचे भाजप युवा मोर्चामध्ये असतानाचे संबंध याची चर्चा होते, मग पंकजाच्या विरोधात त्यांनी केलेला dhananjay munde यांचा वापर याची चर्चा होत असते. beed पुन्हा मराठवाड्यातलं एक असं ठिकाण की जिथं जातीय किनार जी आहे ती खूप टोकाची आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती भाजपला नेमकं काय साधायचं आणि जर dhananjay mundeंचा राजीनामा घ्यायचा असेल तर तो नेमका कुणी घ्यायचा, अजित पवारांनी घ्यायचा की देवेंद्र फडणवीसांनी घ्यायचा? आणि पुन्हा एक असा समाज याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे की जो पॉलिटिकली स्ट्रॉंग आहे, म्हणजे जे OBC समाज आपल्याकडे आहे त्याच्यापैकी बऱ्यापैकी राजकीय ताकद असलेला हा समाज आहे, त्यामुळं कारवाई करताना पण आपण करण्याच्या ऐवजी दुसऱ्याने केलेली आहे आणि आपण मग त्याला स्वीकारलं, असं कुठंतरी रणनीती आखली जाते का, या संदर्भात चर्चा खूप होत आहेत. आणि आज फ्री प्रेस जर्नलचे पॉलिटिकल एडिटर रविकिरण देशमुख माझ्यासोबत आहेत. त्यांचा जो एक लेख आहे त्याचं टायटलसुद्धा खूप समर्पक आणि या सगळ्याबद्दल नेमकं भाष्य करणार आहे की ही भाजपसाठी संकटापेक्षा संधी जास्त आहे. या शीर्षकानं कदाचित तुम्ही पण चकित व्हाल, <laughs> पण त्याचं नेमकं उत्तर कदाचित त्या शीर्षकात दडलेलं आहे. का तुम्हाला असं वाटतं की ही बीडची ही जी सगळी घटना आहे ती संकटापेक्षा भाजपसाठी संधी आहे म्हणून?
मला भाजप ह्या एकट्या पक्षासाठीच नाही तर ती एकूणच राजकारणामध्ये अनेकांसाठी संधी आहे या अर्थाने मी ते लिहिलं होतं.
बर.
त्यातल्या त्यात सत्ताधारी म्हणून भाजपचा रोल खूप मोठा ठरतो, कारण आज महायुतीमध्ये म्हणजे किंवा राज्य सरकारमध्ये भाजपाचा वाटा हा सर्वाधिक आहे, मुख्यमंत्रीपद त्यांच्याकडे आहे.
हम्म.
अर्थातच कुठलीही राजकीय जेव्हा अपॉर्च्युनिटी क्रिएट होते, तयार होते, तेव्हा सर्वाधिक पहिला हक्क हा सत्ताधारी पक्षाचा असतो. आणि beed हा जिल्हा गोपीनाथ मुंडे यांच्या काळापासून कायम भाजपाच्या सोबत राहिला.
हम्म. हम्म.
99 नंतर हळूहळू जेव्हा राष्ट्रवादीनं पाय पसरायला सुरुवात केली तेव्हा बीडचं राजकारण खूप वेगाने बदलायला लागलं की ज्यांना भाजप शिवसेना नको होती त्यांना राष्ट्रवादी हा पर्याय वाटला.
बरोबर.
काँग्रेसपेक्षा राष्ट्रवादी बीडमध्ये खूप वेगाने वाढली. त्यामुळं आज तिथं जो संघर्ष आहे तो राष्ट्रवादी विरुद्ध भाजपा, आणि जरी राष्ट्रवादीचे दोन भाग झाले असले तरी अजित पवारांचा वाटा की sharad pawar आंचा वाटा, कारण खासदार त्यांनी जिंकून आणलाय, त्यामुळं तिथं तो संघर्ष खूप टोकदार आहे.
हम्म. बरोबर. हो.
आता तो तिहेरी संघर्ष झालाय.
हम्म. हम्म.
शिवसेना तिथे फारशी सक्रिय राहिलेली नाही, हे महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म.
कारण 95मध्ये जेव्हा युतीचं सरकार आलं महाराष्ट्रामध्ये तेव्हा गोपीनाथ मुंडे यांनी आपल्याला beed जिल्ह्याचं नेतृत्व करायचं आहे आणि beed जिल्हा हा माझा जिल्हा आहे असं जेव्हा ठासून सांगितलं तेव्हा हळूहळू शिवसेनेनी, आपण पाहिलं मागचा इतिहास, तर beed शहर विधानसभा जर सोडली जिथं त्यांचे सुरेश नवले, पुन्हा त्यांचेच एक मी थोडंसं नाव माझ्याकडनं हे होतं, मिस होते, ते निवडून आले.
हम्म. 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 बर.
नंतर मात्र काँग्रेसचा उमेदवार निवडून आला होता तिथं सय्यद सलीम म्हणून, पण राष्ट्रवादीनी तो कब्जाच केला हळूहळू.
ओके. हम्म.
त्यामुळं आज जर बीडमध्ये राजकीय संधी निर्माण झाली असेल तर ती संधी कोण घेणार, तर पहिला हक्क हा भाजपचा येतो, म्हणून तो अर्थ त्यात भाजप थोडा ठळक दिसतो, एवढाच.
हा, म्हणजे मला या गोष्टीचं नवल वाटलं की इतकी प्रचंड बहुमताची सत्ता असताना एक प्रकरण डायव्हर्ट करणं हे काही भाजपसाठी फार अवघड नाहीये. म्हणजे जर कारवाई करायची असती, प्रकरण मिटवायचं असतं तर ते लगेचच झालं असतं. या प्रकरणामध्ये असं दिसतंय प्रथमदर्शनी की पद्धतशीर काही मुद्द्यांची चर्चा व्हावी असं वाटतंय आणि मग नंतर कुठंतरी ऍक्शनमध्ये येतंय का सरकार?
एकूणच कसं असतं, आपल्या राजकारणाचा एक स्थायी भाव असा बनला आहे की निवडून ज्याचे सदस्य जास्त येतात तो राजकारणात सर्वात मोठा विजेता असतो. त्यामुळे निवडणुकीचं राजकारण प्रभावी असल्यामुळं सर्वाधिक आमदार ज्याचे जास्त तर ते कसे निवडून आणायचे, कुठला जिल्हा त्याच्यासाठी कॅप्चर करायचा, ह्याची व्यूहरचना आखली जाते, तेव्हा हे सगळे बाकीचे अँगल तयार होतात त्याला. तर भाजपासाठी beed जिल्हा परत मिळवणं काही अवघड नाही. मला वाटतं गोपीनाथ मुंडे असताना तर 6च्या 6 आमदार त्यांनी एकदा भाजपाचे आणले होते त्या जिल्ह्यामध्ये.
बर.
तर हळूहळू जेव्हा राष्ट्रवादीने शिरकाव केला तेव्हा हा जिल्हा त्यांच्या हातातनं निसटायला लागला. पण भारतीय जनता पार्टीने कायम गोपीनाथ मुंडे त्यांच्या पाठीशी असलेला वंजारी समाज हा सोबत राहावा यासाठी प्रयत्न केले. त्या दृष्टीने पंकजा मुंडे यांना 2009 साली पहिल्यांदा विधानसभेत संधी मिळाली. गोपीनाथ मुंडे यांनी राष्ट्रीय राजकारणात सक्रिय व्हायचं ठरवलं, तेही भाजपाने मान्य केलं. केंद्रामध्ये त्यांनी सामावून घेतलं, राष्ट्रीय उपाध्यक्ष केलं, नंतर मग ते केंद्रात मंत्री झाले. हा सगळा इतिहास झाला. आज भाजपाला या जिल्ह्यामध्ये पाय पसरायचे, आज हा जिल्हा परत भाजपाला मिळवायचा आहे.
बर.
आज पंकजा मुंडे, सुरेश धस, त्या तर विधान परिषदर आहेत, पण सुरेश धस आहेत किंवा मागे आता गेवराईला त्यांचेच लक्ष्मण पवार म्हणून त्यांचे आमदार होते, असे काही होते. पण ते परत त्यांना भाजपला जर ह्या जिल्ह्यावर नियंत्रण मिळवायचं असेल तर त्यांच्या दृष्टीने हे प्रकरण डायव्हर्ट करणं खूप सोपं होतं.
बर.
परंतु ते न करता मला वाटतं की भाजपा लोकांचं परसेप्शन काय आहे ह्या अँगलने चाललं आहे.
बर.
हां, पब्लिक परसेप्शन आज असं आहे की beed जिल्ह्यामध्ये बऱ्याच गोष्टी ह्या खटकणाऱ्या आहेत. त्या खटकणाऱ्या गोष्टी कुठल्या, ते एकदा होऊ देत ह्याचा सोक्षमोक्ष, कारण आज जर तुम्ही दडवायचा प्रयत्न केला तर ह्याचा स्फोट कधी ना कधी होणारच होता. जो आज आपण बघतो की परळीला औष्णिक विद्युत केंद्राच्या निमित्ताने काय घडतं, तुमचे हो बाकीचं तुमचं वाळू उपसा आहे, सिंदफणा नदी आणि गोदावरीचा पट्टा आहे, तिथला वाळू उपसाचा प्रश्न आहे, जिल्ह्यातलं एकूणच नियंत्रण कुणाकडे आहे या पूर्ण पॉलिटिक्सचं, हे कधी ना कधी भाजपला इच्छा असेलच की एकदा हे समोर यावं, एकदा आपलं नेतृत्व जे आपल्याला तिथे एस्टॅब्लिश करायचं आहे, मग ते कोणाच्या रूपाने करतायत हा प्रश्न गौण आहे.
हो, राख माफिया, पवनचक्क्या. बरोबर.
तिथे भाजपा आता हा पक्ष म्हणून मजबूत होण्याकडे जास्त भर देतोय, व्यक्ती म्हणून कोणाकडे जास्त ते केंद्रित होऊ देत नाहीत लक्ष.
बर. पण मग या सगळ्यामध्ये एक जी चर्चा असते की धनंजय मुंडेंचे आणि देवेंद्र फडणवीसांचे संबंध तर तसे चांगले होते, म्हणजे मग आत्ता तुम्ही लेखात पण म्हटलंय की कदाचित राजीनाम्यासाठी म्हणजे दादांनी घ्यावा राजीनामा असं एक कुठंतरी स्ट्रॅटेजी आहे का?
हा दुसरा अँगल आहे त्याला. <laughs> कसं असतं, युती किंवा आघाडीच्या राजकारणामध्ये आपण पाहत आलेलो आहोत की जो घटक पक्ष असतो तो घटक पक्ष सांगतो की आमचे हे सदस्य मंत्रिमंडळात घ्या, आणि आपसुकच एक संकेत पाळला जातो की जेव्हा त्या सदस्यावर कारवाई करण्याची वेळ येते तेव्हा त्या पक्षाला विश्वासात घेतलं जातं. आज dhananjay munde हे केंद्रबिंदू आहेत समजा आरोपांचे, तर त्यांच्यावर थेट कारवाई करणं हे महायुतीमधल्या एकंदरीत संकेताला धरून होणार नाही, म्हणून एक कयास असतो आपला पत्रकार म्हणून की त्यासाठी अजित पवारांनी पुढाकार घ्यावा. अजित पवारांनीच नाव दिलेलं आहे ना शेवटी की माझ्या पक्षाचे हे मंत्री शपथ घेतील.
बर. पण त्याच्यात पण एक असं होतं की म्हणजे सोळंकींचं नाव होतं आणि ऐनवेळी ते बदललं गेलं.
हे असं मी ऐकलं होतं. इवन सोळंकेंना निरोप पण गेला होता की तुम्ही नागपूरला या.
बरं, हे म्हणजे आदल्या दिवशी.
हां, हो हो, तुम्ही तातडीनं नागपूरला पोहोचा शपथविधीच्या आधी, असा निरोप होता, अशी चर्चा मी ऐकलेली आहे.
बर.
आणि त्यासाठी ते पोचले होते. परंतु ऐन वेळेला dhananjay munde यांचं नाव जोरात तिथे लावलं गेलं की नाही ते असू देत म्हणून, आणि मला वाटतं तिथे काहीतरी गडबड झाली असावी आणि मग dhananjay munde मंत्रिमंडळात आले.
नाही, म्हणजे शिंदेच्या बाजूने आपण असं बघितलं की एक दोन जे मंत्री होते, अब्दुल सत्तार असतील किंवा मला वाटतं तानाजी सावंत, हे नको अशी एक चर्चा होती, भाजपची ती भूमिका होती, ते त्यांनी केलं.
हो,
मग या बाजूला ते नाहीत करू शकले.
त्यावेळी dhananjay mundeंच्याबद्दल सुरुवात झाली होती. म्हणजे 9 डिसेंबरला संतोष देशमुख यांचा खून झाला, हत्या झाली.
हो.
तर त्यानंतर कुजबूज वाढली, बातम्या जोरात यायला लागल्या. म्हणजे 10 तारीख, 11 तारीख, 12, 13, खूप विषय पेटत चालला होता आणि खूप चर्चा सुरू झाली होती.
बरोबर.
एकदम हा मृत्यू असा कसा झाला, म्हणजे ही हत्या इतकी निर्घृण कशी झाली, याबद्दल खूप कॉन्ट्रोवर्सी तयार झाली.
हो.
तेव्हा असं एक म्हटलं जात होतं की ऐन वेळेला dhananjay munde मंत्रिमंडळात बहुतेक येऊ शकणार नाहीत, बहुधा त्यांचं नाव येणार नाही.
बर.
परंतु राजकारणामध्ये 2 + 2 4 कधीच होत नाहीत. अगदी म्हणजे कशाच्या मागे काय कोण उभं राहील आणि कोण कुठून पुढे येईल काय कधी कळत नाही.
बरोबर. कुठले जुने हिशोब निघतील, कुठले काय आडाखे.
त्यामुळे dhananjay mundeंचं नाव आलं, त्यांनी शपथ घेतली आणि त्यानंतर हळूहळू हा विषय वाढतच गेला.
बर.
मग त्याला काही पर्यायच राहिला नाही. आणि मग आपण बघतोय तसं प्रकाश सोळंके पण एकदम आक्रमक झाले.
हो.
आज जरी अजित पवार हे dhananjay mundeंचं संरक्षण करत असले, आजचं त्यांचं विधान तर अगदीच स्पष्ट आहे की dhananjay munde म्हणतात की माझा ह्या हत्येमध्ये काही सहभागच नाही आणि 3 ठिकाणी चौकशी सुरू आहे कोर्टामार्फत, SIT मार्फत वगैरे, तर होऊ देत, आता बचाव करतायत. पण त्यांच्याच पक्षाचे प्रकाश सोळंके यांनी तर त्यांना मंत्रिमंडळातून काढा म्हणून मागणी केली आहे. त्यामुळे ही दुहेरी भूमिका लोकांना बुचकळ्यात टाकू शकते की असं करत.
बरोबर. नाही, पुन्हा आपण हे पण नाही विसरलं पाहिजे की ज्या व्यक्तीची हत्या झाली आहे तो भाजपचा बूथ प्रमुख होता, म्हणजे तो कार्यकर्ता होता.
हो
म्हणजे की म्हणजे भाजपचं असतं ना की बूथ हर बूथ मजबूत वगैरे, सगळी मदार त्यांची आहे यंत्रणेची, ती बूथ कार्यकर्त्यांवरती आहे.
हो,
तर तो पण एक मेसेज दिला गेला पाहिजे.
भाजप
मध्ये अमित शहांच्या सोबत ज्या बैठका झाल्या त्याचा पण काही रेफरन्स असू शकतो, म्हणजे जी कारवाई होती इतक्या.
अगदी अगदी मला वाटतं की भाजपाच्या कार्यकर्त्यावर आणि बूथ प्रमुखांना भाजपा खूप महत्त्व देतो. तर भाजपाच्या एका बूथ प्रमुखाचा एवढ्या निर्दयीपणे त्याची हत्या होते हे सहन भाजपा केडर म्हणून करणार नाही. म्हणूनच की काय बहुधा सुरेश धस अगदी कुठल्याही बंधनाशिवाय बिनधास्त बोलतायत.
हो.
अनेकांना आश्चर्य वाटते की सुरेश धस कसं काय बोलू शकतात, महायुतीचे घटक पक्षाचे त्यांचे सहकारी आज आरोपाच्या केंद्रस्थानी आहेत, मग इतरांनी विरोधी पक्षांनी बोलण्यापेक्षा तेच कसे काय जास्त बोलतायत. तर मला वाटतं भाजपा पक्ष म्हणून या ठिकाणी एक वेगळी भूमिका घेतोय.
हो.
सरकार म्हणून वेगळी आहे की जी आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घेत आहेत, पण पक्ष म्हणून बहुधा मला वेगळी भूमिका दिसते आहे. अन्यथा सुरेश धस एवढं बोलू शकले नसते.
बरोबर. नाही, पुन्हा त्याच्यामध्ये हा पण अँगल आहे की म्हणजे ज्या माधव समीकरणाची सारखी चर्चा होत असते त्याच्यातला एक फॅक्टर याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे वंजारी समाजाचा, तर त्याला न दुखवता हे ऑपरेशन पार पडायचं.
अगदी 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 महत्त्वाचा मुद्दा आहे हा. कारण असं असतं की आपण नेहमी बघतो की किती मोठे आरोप होऊ देत कुठल्याही राजकीय नेत्यावर, त्याच्या पाठीशी कोण आहे हे नेहमी बघितलं जातं. आणि जसं मी मगाशी सांगितलं की राजकारणामध्ये शिरगंतीला खूप महत्त्व आहे निवडून येणाऱ्या लोकांना.
बरोबर.
त्यावेळी कुठलाही पक्ष, आज भाजप आहे म्हणून नाही, याच ठिकाणी दुसरा पक्ष सत्तेवर असताना त्या पक्षाचा एखादा मंत्री असा आरोपात अडकला असता तर त्याही पक्षाने हाच विचार केला असता. ही राजकारणाची एक आता वहिवाट झालेली आहे की याच्या पाठीशी कोण आहे, यांच्यावर कारवाई केली तर कोण दुखावेल, याचा परिणाम आपल्याला राजकीयदृष्ट्या काय होईल. तर हे महत्त्वाचं आहे की
नाही, आणि आपल्याकडे जे चित्र दिसतंय की म्हणजे आरोपींच्या समर्थनार्थ जातीचे मोर्चे निघतात, म्हणजे जर समजा कारवाई झालीच, म्हणजे dhananjay mundeंनी राजीनामा दिलाच, तर उलटा इफेक्ट सिंपतीचा पण होऊ शकतो, अशी आपली राजकारणाची स्थिती आहे.
अगदी अगदी हो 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 हो.
त्याची कल्पना साहजिकच भाजपला असणार आहे, त्यामुळे ते त्या दृष्टीनं सुद्धा खेळी करतायत.
dhananjay munde यांनी त्यांचं राजकारण करत असताना बीडमधला एक वर्ग त्यांच्या समाजाचा कायम सोबत ठेवलाच आहे.
हम्म.
त्यांना सोबत ठेवल्याशिवाय ते राजकारण करू शकत नाहीत. एक पिढीच्या पिढी समजा युवा पिढी त्यांच्या पाठीशी असेल, त्या पिढीला त्यांनी काही ना काही सत्तेचे फायदे दिलेले आहेत ना, नेतृत्वाचे फायदे दिलेले आहेत ना.
हम्म. हम्म.
मग ही पिढी जर सक्रिय असेल खूप आणि त्याचा इफेक्ट जर तुम्हाला बाजूला नगर जिल्ह्यामध्ये, तिथेही 2-3 मतदारसंघामध्ये वंजारी समाजाची लोकसंख्या खूप महत्त्वाची आहे, लातूरमध्ये आहे, उस्मानाबादच्या काही भागात आहे, ते आहे, बाजूला परभणी आहे, तिथे वंजारी समाजाची लोकसंख्या खूप आहे, तिथे मतदार खूप आहे.
हम्म.
तर हा सगळा विचार करून बहुधा पावलं टाकली जात आहेत की राजकीय फायदा dhananjay munde यांना काही होऊ शकतो का आणि त्याचा तोटा हा त्यांच्यावर कारवाई करणाऱ्या पक्षाला होऊ शकतो का
बरोबर. खरं तर दुर्दैव आहे की म्हणजे अशा हत्येच्या केसमध्ये सुद्धा जातीच्या अँगलनं एकतर राजकारण होतंय आणि त्याचं म्हणजे असं हे होऊ शकतं हे आपल्याला बोलावं लागतंय, पण ते भीषण वास्तव पण आहे.
आहे, त्याला काही पर्याय नाही.
त्यामुळे हम्म.
मी जसं म्हटलं ना की समजा दुसरा पक्ष असता, मुंडे समजा दुसऱ्या पक्षाचे असते, त्यांचा आणखी एखादा वेगळी समीकरण असतं, कुठली तरी वेगळी आघाडी सत्तेत असती, तरी हेच विचार झाला असता.
हम्म. हम्म.
नेहमी तुम्ही उदाहरणं काढून बघा ना, महाराष्ट्रामध्ये जेवढ्या कॉन्ट्रोवर्सी झाल्या अलीकडच्या काळामध्ये, प्रत्येकावर कारवाई करत असताना त्याच्या पाठीराख्यांचाच विचार जास्त होतो की याच्या पाठीशी कोण आहे, किती मोठी वोट बँक आहे, हा कुणाला रिप्रेझेंट करतो, यांच्यावर कारवाई केल्यामुळे नेमका त्याचा परिणाम, राजकीय परिणाम काय होऊ शकतो, हे नेहमी विचारात घेतलं जातं. ते दुर्दैव आहे, म्हणजे आपल्याला सुशिक्षित मनाला किंवा एका तटस्थ व्यक्तींना हे पटणार नाही, पण हे वास्तव आहे, हे राजकारणाचा.
बरोबर. हम्म. हम्म. बरोबर. पण एक घटना सलग 30 दिवस चालू आहे आणि ते पण सरकार स्थापन झाल्यानंतर आणि 237 बहुमताचं सरकार आहे. असं वाटलं होतं की आता विरोधाचा आवाजच संपलाय, कुठं काही दिसणार नाही वगैरे.
अशा वेळी ही घटना झाली आहे आणि एक अंतर्विरोध आहे की म्हणजे बऱ्याच गोष्टी, म्हणजे आता ज्यांच्या विरोधात बोललं जातंय ते महायुतीचे एक मित्रपक्ष आहेत, जे बोलतायत ते स्वतः सत्तेतलेच आहेत, म्हणजे सगळं असं सरमिसळ झाली आहे या सगळ्या घटनेमध्ये.
हो हो, अगदी अगदी सगळी सरमिसळ झाली आहे आणि खूप चक्रावून टाकणारे घटनाक्रम घडत आहेत. आजही नवीन नवीन तपशील जाहीर होत आहेत. जसं सुरेश धस आज छत्रपती संभाजीनगरला बोलले की कुणाच्या तरी प्रॉपर्टीचे डिटेल्स त्यांनी सांगितले, ते शब्दही थोडे वेगळे वापरत आहेत, आका आकाचा आका वगैरे.
हो.
आता त्यांनी पुण्यामधल्या काही प्रॉपर्टी सांगितल्या आणि मला वाटतं येत्या काही दिवसामध्ये हा क्रम जो आहे ना हा सुरूच राहणार आहे. जे आपल्याला एक पत्रकार म्हणून थोडी बहुत माहिती इकडून तिकडून मिळत असते, त्यावरनं असं दिसतंय की हा विषय थांबत नाही आहे, हा विषय थांबत नाही आहे. म्हणजे हे किती मजेशीर आहे पहा की एकीकडे dhananjay munde यांना संरक्षण पण मिळतंय, ते द्यावं की नाही हा त्या सत्ताधारी महायुतीचा प्रश्न आहे, पण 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 दुसऱ्या बाजूला त्यांच्या जे जे लोक आता आरोपीच्या पिंजऱ्यात आहेत बीडचे, ज्यांच्याबद्दल बोललं जातंय सर्रास, ते लोक पण आज त्यांच्याबद्दलचे तपशील उघड होण्याचं थांबत नाही आहे ना.
बरोबर. किंवा कुठपर्यंत मिळतंय हे आपण बघूयात. हां. बरोबर.
म्हणजे हे पॅरलल सुरू आहे. या पॅरललचा निचोड काय असेल, शेवट काय असेल, हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
बरोबर. हा, म्हणजे की या सगळ्या घटनेतला लार्जर एक गेन काहीतरी बीजेपी बघत असेलच.
नक्कीच पाहत असेल. मला असं वाटतं की आज बीजेपीला भाजपाने जेव्हा पंकजा मुंडे यांना विधान परिषदेवर घेऊन मंत्रिमंडळात घेतलं तेव्हा त्यांचा इरादा स्पष्ट दिसत होता की मागच्या काळात जे काही घडलं ते त्यांना पूर्ण म्हणजे बाजूला ठेवायचं आहे. पंकजा मुंडे यांना संधी देणं, त्यांना मंत्रिमंडळात घेणं, त्यांना विधान परिषदेवर घेऊन ही संधी देणं, याचा अर्थच असा की भाजपाने ठरवलं की पंकजा मुंडे यांना आपण आता नेता म्हणून पुढं आणायचं आहे. त्याच वेळेला dhananjay munde यांचं हे प्रकरण घडलंय. आता भाजपाचा हेतू हा स्वतःचा पक्ष मोठा करणं असणारच, त्यामुळे यातनं dhananjay munde यांच्यावर कारवाई झाली तर पंकजा मुंडे ह्या नेत्या म्हणून पुढे येतात.
बरोबर. बरोबर.
आज ते पॅरलल होतं,
दुसऱ्या एका गोष्टीची चर्चा आहे की म्हणजे एक सुरेश धस बोलतायत, मराठा समाजातले आहेत, म्हणजे जरांगे निवडणुकीच्या आधी खूप बोलत होते, आता सुरेश धस यांच्याकडे लिडरशिप आली आहे का अशी एक चर्चा होते. तर त्याही दृष्टीनं बॅलन्स करण्यासाठी सुद्धा या घटनेचा वापर भाजपला झाला.
बॅलन्स करेल ना भाजपा. कारण कसं आहे की बीडचं जर राजकारण आपण काळजीपूर्वक बघितलं तर भाजप बीडच्या राजकारणामध्ये सगळ्यात मोठा संघर्ष दोन समाजामध्ये आहे, एक मराठा समाज आणि दुसरा वंजारी समाज. हे दोन्ही अक्षरशः असे समाज आहेत की त्या दोघांमध्येच लढाया झालेल्या आहेत, राजकीय लढाया. हां, म्हणजे आपण अगदी गेल्या 10 लोकसभा निवडणुका जरी काढल्या तरी गोपीनाथ मुंडे यांनी ही लोकसभा, बीडची लोकसभा जिंकण्यासाठी राष्ट्रवादीतून उमेदवार आयात केलेत ना. प्रकाश सोळंके असतील, जयसिंग गायकवाड, सॉरी जयसिंग गायकवाडच म्हणतो, दुसरे एकमध्ये खासदार होते गोपीनाथ मुंडेंनी तेच केलं आणि राष्ट्रवादींनी त्यांना चेकमेट करण्यासाठी जयसिंग गायकवाडासारख्यांना आपल्या पक्षात घेऊन खासदार केलं.
बरोबर.
हे राजकारणामधली जी त्यांची चढाओढ आहे ती राष्ट्रवादी आणि भाजपा हीच आहे त्या जिल्ह्यामध्ये, आणि तो फॅक्टर अतिशय महत्त्वाचा आहे.
तशीच राहील.
त्यामुळे एकतर तुम्ही मराठा राजकारण करता, त्यामुळे राष्ट्रवादीचं राजकारण हे मराठा केंद्रित दिसेल. हे पहिल्यांदा dhananjay munde राष्ट्रवादीत अजित पवारांच्या बाजूने राहिले म्हणून थोडा बदल दिसला, नाहीतर beed जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीचं राजकारण हे मराठा बहुल राजकारण आहे. ती वोट बँक आपल्याकडे राहावी असं राष्ट्रवादी प्रयत्न करतो आणि भाजपा मुंडे फॅमिलीच्या माध्यमातून वंजारी वोट बँक आपल्याकडे राहावी असं सातत्याने प्रयत्न करतो. हे त्यांच्यामधला हा संघर्ष आहे, राजकीय संघर्ष.
बरोबर.
अगदी
शेवटचा प्रश्न थोडक्यात, म्हणजे की तुम्हाला वाटतंय की या सगळ्या प्रकरणामध्ये dhananjay mundeंचा राजीनामा होईल?
dhananjay munde यांचा राजीनामा मला वाटतं आता त्यांच्याकडे आरोप करत असताना सगळ्यांचा रोख हा walmik karad यांच्यावर आहे. walmik karad आणि dhananjay munde यांचे संबंध कसे आहेत याच्याविषयीचे तपशील गेल्या 2-3 दिवसामध्ये खूप येत आहेत. म्हणजे त्यांची इंडस्ट्रीयल वगैरे ह्याच्यामध्ये गुंतवणूक आहे, कंपनीमध्ये गुंतवणूक आहे.
हो,
walmik karad यांचा या हत्येशी संबंध आहे असं ठोस पुरावा जर SITला मिळाला तर मग मात्र मुंडेंची अडचण वाढू शकते. मग मुंडेंचं राजकीय भवितव्य थोडंसं दोलायमान होऊ शकतं, कारण वाल्मिक कराडशी माझे संबंध नाहीत असं मुंडे म्हणू शकत नाहीत आजच्या स्थितीत.
वाढू शकते. बरोबर.
हा त्या महत्त्वाचा मुद्दा आहे.
तर प्रकरण तर खूप गंभीर आहे आणि आम्ही जे आत्ता राजकारणावरती चर्चा केली कदाचित त्याच्यातले जे जातीचे उल्लेख आहेत ते तुम्हाला थोडेसे म्हणजे असंवेदनशील वाटले असतील, पण शेवटी हे भीषण वास्तव आहे आणि त्यामुळं ते आपल्याला लक्षात घेऊनच बोलावं लागेल. अनेकांना हा प्रश्न पडलाय की सरकार आल्यानंतर हे प्रकरण इतकं तापलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अशी पण चर्चा होती की मुद्दाम तापू दिलेला आहे का, की ज्या निमित्तानं काही लॉंग टर्म गेन्स किंवा एकदाच काय तो हिशोब करायचा आहे म्हणून हे सगळं घडतंय का? बोलणारे सुद्धा भाजपच्याच पक्षातले काही लोक इथं आहेत, त्यामुळं जे चाललेलं आहे ते त्याच्या पाठीमागचं राजकारण कोणाला कळत नाहीये. कदाचित सर जसे म्हणाले आणि त्यांच्या लेखामध्ये जसा उल्लेख आहे की ही भाजपला संकटापेक्षा जास्त संधी दिसते आहे याच्यामध्ये आणि त्याच दृष्टिकोनातनं हे सगळं प्रकरण हाताळलं जात आहे. बघूयात पुढे नेमकं काय होतंय, पण तुर्तास या सगळ्या प्रकरणातले हे राजकीय तपशील तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न होता. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली, तुमच्या काही सूचना असतील, कमेंट्स असतील, आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.